नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न होते की बॅकस्पेसचा वापर किती करावा, बॅकस्पेसचा वापर कमी कसा करावा, नेमका बॅकस्पेस काउंट किती असावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तर तुमच्या दोन गोष्टी क्लिअर पाहिजे की आयोगाला च्या ज्या स्किल टेस्टमध्ये आहे ते बॅकस्पेस अलाउ आहे, तसेच बॅकस्पेस एक कीस्ट्रोकमध्ये काउंट होणार नाही. कारण लॉजिकली जर बघितलं आपण बॅकस्पेस काउंट होते का, तर ते अजिबात योग्य होणार नाही. तर बॅकस्पेसचा वापर कसा कमी करावा ह्याच्यावर मी तुम्हाला एक टिप्स सांगतो, तुम्ही तुमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये त्या टिप्सचा यूज करू शकता. तर हा यूज त्यांनीच करा ज्यांची स्पीड बऱ्यापैकी आहे, ज्यांची स्पीड खूप जास्त कमी आहे त्यांनी नाही केला तरी चालेल, कारण की तुम्ही सुरुवातीला ह्या टिप्समुळे थोडे इरिटेट होऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच सॉफ्टवेअरमध्ये बॅकस्पेस हे बटन ऑटो लॉक असते. म्हणजे कसं, तर ते अनेबल डिसेबल करता येते तुम्हाला मॅन्युअली. तर तुम्ही ते बॅकस्पेसचं बटन डिसेबल करून तुमची प्रॅक्टिस करू शकता. ह्यामुळे काय होईल, सुरुवातीला तुम्हाला थोडा त्रास होईल, परंतु तुम्ही काय एकदा मानसिकता तयार केली की आपला दिलेला शब्द हा करेक्ट होणार नाही, तर तुम्ही त्याच्यामुळे तुमची बॅकस्पेसची जे तुमचा वापर आहे तो नक्कीच कमी होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, दुसरी एक गोष्ट की बॅकस्पेसचा काउंट किती असावा. तर आयोगाच्या रिझल्टमध्ये तुमचा बॅकस्पेसचा काउंट तर येत नाही, तिथं फक्त टोटल कीस्ट्रोकच येते. आणि आपल्या आयोगाच्या स्किल टेस्टच्या दृष्टिकोनातून सुद्धा दोनच रिझल्ट महत्त्वाचे आहेत, एक म्हणजे टोटल कीस्ट्रोक आणि दुसरं म्हणजे करेक्ट वर्ड. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बॅकस्पेस काउंट किती होतो आपला त्याच्यावर अजिबात फोकस करू नका. तो बॅकस्पेस काउंट तुमचा जास्त असो की कमी असो, तो धरून तुमचा दहा मिनिटात योग्य स्पीड येतो का, म्हणजे तुमचे करेक्ट वर्ड आणि टोटल कीस्ट्रोक जे आयोगा आयोगाला अपेक्षित आहेत ते येतात का, ते जर येत असतील तर तुमचा बॅकस्पेस काउंट कितीही असू द्या, जास्त असू द्या कमी असू असू द्या, तो व्यवस्थित आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही रोज इथे प्रॅक्टिस करताना जितका बॅकस्पेसचा वापर करता त्यापेक्षा थोडा जास्तच वापर हा तुमचा फायनल स्किल टेस्टमध्ये होतो. त्याला कारण असं आहे की तिथं थोडे तुम्ही घाबरलेले असता, थोडं प्रेशर येते, त्याच्यामुळे एक दोन शब्द सहज चुकतात आणि ते चुकलेले शब्द तुम्हाला ते दुरुस्त करायची पहिल्यापासून सवय असते, मग ते दुरुस्त करण्यासाठी तुमचा बॅकस्पेसचा वापर जास्त होतो. म्हणून माझं तुम्हाला सजेशन आहे की टप्प्याटप्प्यानं जा तुम्ही, पहिल्यांदा डिसेबल करून. हां, डिसेबल करण्याची पद्धत कशी बॅकस्पेसची, तर तुम्ही पूर्ण प्रॅक्टिस बॅ बॅकस्पेस बटन डिसेबल करून करू नका. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दिवसाचे जर दहा पॅसेज टाईप करत असाल तर किमान त्यातले एक तीन ते चार पॅसेज हे बॅकस्पेस बटन डिसेबल करून टाईप करा.
म्हणजे तुम्हाला तुमचा जो बॅकस्पेसचा काउंट आहे तो मर्यादित राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता बऱ्यापैकी बॅकस्पेसबद्दल कन्सेप्ट क्लिअर झालेला असेल. याच्या आधी मी बॅकस्पेसवर ऑलरेडी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु पुन्हा तुमची मागणी इतकी होती बॅकस्पेसबद्दल की मला पुन्हा एक व्हिडिओ बनवावा लागला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बॅकस्पेस तुमचा मर्यादित ठेवून तुमची प्रॅक्टिस करा. तर मित्रांनो, भेटूया मग आपण आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. धन्यवाद.